श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या Adhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. चला तर जाणून घेऊया कृष्ण जन्माष्टमी व्रत संपूर्ण माहिती. तुम्ही ही माहिती ऐकल्याने या व्रताचे पालन केल्याशिवाय राहणार नाही. चार माह रात्रीमधील जन्माष्टमी ही एक रात्र आहे. जन्माष्टमीच्या रात्रीला मोहरात्री असे म्हटले जाते. पूर्ण वर्षामध्ये चार महारात्री येत असतात. त्या महारात्रीमध्ये जागरण केले, जप केले जाते. जो जप अनंत गुणा फल प्राप्त होत असतो आणि तो मंत्र सिद्धीची रात्र म्हणून सुद्धा ओळखली जाते. जन्माष्टमी उत्सव आहे, पर्व आहे आणि महान व्रत उपासना केल्याचे पावन दिन सुद्धा आहे. बघा, एकादशी तर लगभग सर्वजण भगवान श्री हरी विष्णू प्रेमी करत आहेत, पण जी कृष्ण जन्माष्टमी असं व्रत आहे की एक दिवसाचं जन्माष्टमीचं व्रत तुम्हाला 20 करोड एकादशी केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते. हे स्वतः भगवान श्रीकृष्णाने भविष्योत्तर पुराणामध्ये युधिष्ठिरला म्हटले आहे. जन्माष्टमी व्रत शिवपुराणामध्ये व्रताला गज असे म्हटले आहे. म्हणजे सर्व व्रतामध्ये जन्माष्टमी व्रत हे राजा आहे. तसेच ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये धर्मराज सावित्रीला म्हणत आहेत की आता बघा, धर्मराज धर्माच्या साक्षात स्वरूपात आहेत आणि सावित्री माता ही सती यामध्ये येत आहे. तर बघा, वक्ता कसा आहे आणि श्रोता कसा आहे, दोन्हीही उत्तम आहेत. त्यामुळे धर्मराज सावित्रीला माताला म्हणत आहेत की जन्माष्टमीचं व्रत केल्याने फक्त 100 जन्माच्या पापापासून मुक्त होत आहे आणि तो भक्त दीर्घकाळ वैकुंठाचा आनंद भोगत असतो. यानंतरही त्याला मनुष्य जन्म मिळाला तर तो पृथ्वीवर आल्यानंतर तो फक्त कृष्ण भक्त मानला जातो. हे सर्व अग्निपुराणामध्ये असे म्हटले आहे की कृष्ण जन्माष्टमीचे व्रत केल्याने भोग आणि मोक्ष त्या कृष्ण भक्ताला मिळते. भविष्य पुराणामध्ये जो भक्त व्रत करतो त्या व्यक्तीची अकाल मृत्यू होत नाही आणि जो भक्त श्रीकृष्ण जन्माष्टमी व्रत करत नाही तो व्यक्ती क्रूर राक्षस बनला जातो. स्कंद पुराणाच्या अनुसार जो व्यक्ती कृष्ण जन्माष्टमीचे व्रत करत नाही तो व्यक्ती जंगलामध्ये सर्प आणि व्याघ्र होतो असे विशेष म्हटले आहे. शिवपुराणामध्ये विशेष वर्णन केले आहे की जन्माष्टमीच्या मध्यरात्री मंत्र जप करून जागरण केल्याने संसारामध्ये मोहमाया यापासून मुक्ती मिळते. ज्या गर्भवती स्त्रिया आहेत त्यांनी कृष्ण जन्माष्टमी हे व्रत करत असतील तर त्या गर्भवती स्त्रियांचा गर्भ सुसंस्कारित नटखट बाळकृष्ण सारखा जन्माला येत असतो. परंतु व्रतासाठी गर्भवती स्त्रियांनी अनुभवी पंडितकडून उचित सल्ला घ्यावा.
कृष्ण जन्माष्टमी दिवशी रात्री केलेला जप अनंत गुणा फल प्रदान करत असतो. त्यामुळे यज्ञपूर्वक रात्री जागरण करून अवश्य जप करावा. ब्रह्मपुराणामध्ये आणि खूप काही आध्यात्मिक पौराणिक ग्रंथामध्ये जन्माष्टमीच्या दिवशी विशेष अशी महिमा लिहिली आहे. जो व्यक्ती जन्माष्टमीच्या रात्री उत्सवाच्या पहिले अन्नग्रहण करतो, म्हणजेच 12 वाजायच्या आत अन्नग्रहण करत असतो, त्या व्यक्तीला नराधम असे म्हटले जाते. म्हणजेच नरापेक्षाही अधम आहे असे म्हटले जाते. म्हणजेच मनुष्ययुगात सर्वात जास्त अधम आहे असे म्हटले जाते. वयोमानानुसार किंवा ज्याला शक्य नाही अशा व्यक्तीने हे व्रत केले जात नाही. त्यांनी अखंड नामस्मरण केले तर ते पाप लागत नाही. त्यामध्ये असेही म्हटले आहे की जो उपवास करत आहे, जप ध्यान करून उपासना विधी करून त्यानंतर अन्नग्रहण करत असतो, तो व्यक्ती आपल्या कुळाची 21 पिढी तार करून घेऊन जात असतो आणि तो व्यक्ती परमात्म्याला साकार रूपामध्ये अथवा निराकार तत्वा सक्षमता निर्माण करून खूप पुढे जात असतो. जन्माष्टमीच्या दिवशी भोजन करत असतो त्या व्यक्तीला 100 ब्रह्महत्या पाप केल्याचे म्हटले जाते. त्या व्यक्तीच्या करोड जन्माचे पुण्य नष्ट होत असतात. आणि याउलट जो व्यक्ती या दिवशी व्रत करत असतो, सुख समृद्धी शांती वास होत असतो. ही जन्माष्टमी व्रताची महिमा आहे. आता जाणून घेऊया श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा व उपवास कसा करावा, मुहूर्त, नैवेद्य, मंत्र काय म्हणावा आणि ज्या स्त्रियांना खूप दिवसापासून मूल नाही अशा स्त्रियांनी यातील एक आवर्जून उपाय करावा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय साध्या सोप्या पण योग्य पद्धतीने गोकुळ अष्टमीच्या घरच्या घरी कशी साजरी करावी हे सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, श्रीकृष्ण गोविंद हरे हरे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, कंसाने आपल्या बहिणीची म्हणजे देवकीची 7 अपत्य मारून टाकली. त्यानंतर श्रावणाच्या वद्य अष्टमीला मध्यरात्री बरोबर 12 वाजता रोहिणी नक्षत्रावर मथुरेच्या कारागृहामध्ये माता देवकी आणि पिता वसुदेव यांच्या पोटी 8व्या पुत्राने जन्म घेतला आणि हा पुत्र रंगाने थोडासा काळा सावळा पण त्याच मनोहरी तेजस्वी रूप असल्यामुळे तो पुढे जाऊन श्रीकृष्ण म्हणून उदयास आला आणि यालाच श्रीकृष्ण कंसाचा कर्दन काळ असं म्हटलं गेले आहे. 26 ऑगस्ट 2024 रोजी श्रावणातला चौथा सोमवार आलेला आहे. या दिवशी आलेली आहे यंदाची गोकुळ अष्टमी उपवास म्हणजेच कृष्ण जन्माष्टमी सोमवारच्या पहाटे 3:39 अष्टमी तिथीला प्रारंभ होणार असून दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी 27 ऑगस्टला मध्यरात्री 2:19 अष्टमी तिथी असणार आहे. आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा सोमवारच्या मध्यरात्री 12:01 सुरू करायचे असून आपण ती साधारणतः 12:45 जप, पूजाविधी, जागरण, मंत्र करू शकता. म्हणजेच काय, जन्माष्टमीचा शुभ मुहूर्त यंदा 44 मिनिटाचा असणार आहे. साधारणतः पाऊण तास वेळ आपल्याला या पूजेसाठी मिळालेला आहे. यासाठी सोमवारच्या दिवसभरात पूजेचे सर्व काही तयारी नैवेद्य तुम्ही तयार करून ठेवू शकता, जेणेकरून मध्यरात्री बरोबर 12 वाजता पूजेला बसल्यानंतर पाऊण तासामध्ये आपण ती पूजा पूर्ण करू शकू. यासाठी आपल्याला अंघोळ वगैरे करण्याची गरज नाही, पण पूजेला बसण्या अगोदर सर्वांनी हात पाय तोंड स्वच्छ धुवून बसले पाहिजे. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला बाळकृष्णाला स्नान घालून घ्यायचे आहे. आपल्या घरामध्ये बाळकृष्ण नाही असे साधारणतः एकही घर सापडणार नाही. तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती नसेल तर तुम्ही श्रीकृष्णाचा फोटो या पूजेसाठी सुद्धा ठेवू शकता. आपल्याला स्नान घालण्यासाठी काय करायचे असते तर एक पंचामृत तयार करून मग दूध, दही यासारखे पदार्थ वापरायचे असतात. तसेच श्रीकृष्णांना चंदनाचा गंध सुद्धा अतिशय प्रिय आहे. चंदनाचा सुवास त्यांना हवा हवासा वाटतो. त्यामुळे तुम्ही काय करायचे, सर्वप्रथम ताटामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवल्यानंतर पाण्याने स्नान घालून घ्यायचे. तुमच्याकडे शंख असेल तर शंखाचा वापर करून सुद्धा तुम्ही स्नान घालण्यासाठी अभिषेक करून घेऊन त्यानंतर स्वच्छ पाण्याने अजून एकदा स्नान घालून घ्यावे. मग चंदनाची पेस्ट तयार करा. त्यानंतर बाळकृष्णाच्या सर्व अंगाला लावा आणि पुन्हा पाण्याने स्नान घाला. ज्यावेळेस तुम्ही स्नान घालता त्यावेळेस पंचामृताम स्नानम समर्पयामी सुधारतम स्नानम समर्पयामी या मंत्राला म्हणायला विसरू नका. किंवा मग तुम्हाला हा मंत्र म्हणायला जमत नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा सुद्धा अतिशय साधा सोपा मंत्र तुम्ही म्हणू शकता. परंतु मुक्याने कधीही भगवान श्रीकृष्णांना किंवा भगवान शिवशंकरांना स्नान घालू नये. बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक घालताना काही फुलांच्या पाकळ्या इथे वापरायच्या आहेत. चंदनाची पावडर आपण वापरलेली तर आहेच, पण काही फुलांच्या पाकळ्यासुद्धा अभिषेक घालताना वापरायच्या आहेत. हे सर्व पाणी एका कुंडीमध्ये टाकावे. जर तुम्ही पंचामृताने अभिषेक करणार असाल तर ते तीर्थ म्हणून घरामध्ये सर्व सदस्यांना, लहान मुलांना, बाळांना सुद्धा देऊ शकता. जर तुम्हाला ते पाणी प्यायचे नसेल तर रात्री एका तांब्यामध्ये भरून ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी, ज्या दिवशी गोपाळकाला आहे त्या दिवशी सकाळी एखाद्या झाडाला तुम्ही ते पाणी किंवा तीर्थ घालून देऊ शकता. रात्री आपण कोणत्याही झाडाला पाणी घालत नाही, त्यामुळे कुणीही ओलांडणार नाही अशा ठिकाणी किंवा एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये तुम्हाला ते तीर्थाचे पाणी ओतून द्यायचे आहे. त्यानंतर श्रीकृष्णाला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यावे आणि सर्वप्रथम आपल्याला श्री गणेश पूजन करून घ्यायचे आहे. तुम्हाला माहीत आहे की रिद्धी सिद्धीचा पती आद्य पूजेला ज्याला मान असतो जो गणपती, त्यामुळे गणेश पूजन हे आलंच. आता सर्वप्रथम गणपती बाप्पांना चंदनाचा गंध लावा. त्यानंतर फूल वाहा, दुर्वा असतील तर दुर्वासुद्धा तुम्ही वाहू शकता. धूपदीपांनी ओवाळू शकता आणि वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्रसुद्धा तुम्ही म्हणू शकता किंवा ओम गणगणपते नमः या मंत्राचा सुद्धा जाप करू शकता. आता ज्या स्त्रियांना मूल नाही किंवा एक मुलगी आहे, मुलासाठी प्रयत्न करत आहात तर काकडीचा जो उपाय सांगितलेला आहे तो आवर्जून श्रद्धेने आणि विश्वासाने करावा. बाळकृष्णाचा जन्म पारंपरिक पद्धतीने कसा करायचा, कसे करतात, तर त्यासाठी आपल्याला एक काकडी लागणार आहे. तर भाजीपाले मधील काकडी आपल्याला घ्यायची आहे. <clears throat> पौराणिक कथेत विशेष असे काकडीचा उपाय सांगितला आहे. काकडी शक्यतो देठासह असावी, पण नसल्यास जी उपलब्ध होईल तशा प्रकाराची तुम्ही ती घेऊ शकता. ही काकडी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यासोबत 1 रुपयाचे नाणंसुद्धा तुम्हाला घ्यायचे आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्रा जप म्हणत म्हणत आपल्या उजव्या हाताने 1 रुपयाच्या मदतीने काकडीचा जो देठाचा भाग असतो तो काढून टाकायचा. लक्षात ठेवा, चाकू किंवा सुरीचा आपल्याला यामध्ये वापर करायचा नाही. 1 रुपयाच्या नाण्याच्या मदतीनेच काकडीचा हा देठाचा भाग काढून टाकायचा आहे, जेव्हा त्याला म्हणतात नाळ भेदन करणं. दुसरी पद्धत अशी आहे, काकडी घेतली जाते पण काकडीचा जो काही मधोमधचा भाग असतो तो 1 रुपयाच्या मदतीने कापला जातो आणि बियांचा भागसुद्धा काढून टाकला जातो. त्यानंतर त्यामध्ये जी काही जागा तयार होते तिथे कापूस ठेवला जातो. त्यामध्ये बाळकृष्णाची विशेष अशी मूर्ती स्थापित केली जाते आणि त्यानंतर त्या मूर्तीला वरून झाकून ठेवले जाते. त्यानंतर घंटानाद करून धूपदीपाने ओवाळून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा राधे कृष्ण हरे कृष्ण गोपाळ कृष्ण असा जय जयकार करत करत बाळकृष्णाचा जन्म करून घेतला जातो. आता या ठिकाणी मी तुम्हाला अतिशय साधी सोपी पद्धत सांगितलेली आहे. आता नाळ भेदन केलेली जो देठाचा भाग आहे तो व्यवस्थित ठेवायचा. त्यानंतर कोणाच्याही नजरेस ते पडून द्यायचा नाही. तोपर्यंत बाळकृष्णाच्या मूर्तीवर जे वस्त्र ठेवलेले आहे ते काढायचं. त्यानंतर जोरजोरात आपल्याला घरातील घंटा वाजवायची. बाकी सर्वांनी टाळा वाजवल्या तरीसुद्धा चालेल. त्यानंतर राधे कृष्णा गोपाळ कृष्णा असं म्हणत तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीला धूपदीपाने ओवाळून घ्यायचा. जी काही आपण सांभाळून ठेवलेली नाळ होती म्हणजेच काकडीचा देठ होता तो दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्या घरातील एखाद्या स्त्रीने झाडाच्या कुंडीमध्ये, मातीमध्ये किंवा तुळशीच्या मातीमध्ये व्यवस्थितपणे पुरून द्यावा. आणि जी काकडी कृष्णासाठी स्थापित केलेली आहे, समजा तुमच्या आसपास किंवा तुमच्या घरामध्ये एखाद्या स्त्रीला मूलबाळ नसेल किंवा त्या गोष्टीसाठी अडचणी येत असेल तर तुम्ही ती काकडी त्या स्त्रीला खायला देऊ शकता. तर बाळकृष्णाच्या म्हणजेच आपल्या श्रीकृष्णाच्या कृपेने त्या स्त्रीची झोळी सुद्धा लवकर भरून श्रीकृष्ण त्या स्त्रीच्या पोटी जन्म घेतील आणि तिचे घरसुद्धा बाळगोपाळांनी भरून जाईल. तुम्हाला ते शक्य असेल तर काकडी अशा महिलेला नक्की द्या, पण नसल्यास तुमच्या घरातील सर्व सदस्यांनी मिळून तुम्ही त्या प्रसादाच्या रूपात खाऊ शकता. त्यामुळे घरामध्ये आनंदी वातावरण निर्माण होईल. छोट्याशा बाळकृष्णांना स्नान घालून झालं, त्याचा जन्म करून झाला की आपण त्यांची थोडीफार तयारी करून घ्यायची. बाळकृष्णाला वस्त्राने सजवावे आणि तयार करावे. जसजशी जन्माष्टमी जवळ यायला लागते तसा तुम्हाला बाजारामध्ये किंवा दुकानामध्ये श्रीकृष्णाचं सगळं साहित्य मिळून जाईल. पण तुम्ही अगदी गावात राहत असाल, तुमच्या आसपास कुठेही असे साहित्य मिळत नसेल तर तुमच्याकडे जे उपलब्ध साहित्य आहे त्यामध्ये तुम्ही अतिशय साध्या सोप्या पद्धतीने पण मनापासून बाळकृष्णाची पूजा नक्की करा, जेणेकरून काय होईल, तुमच्या कुटुंबामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. त्याचबरोबर तुमच्या कुटुंबातील नात्यामध्ये मधुरता येईल, तसेच एकमेकाबद्दलचे प्रेम वाढेल. मुख्य म्हणजे बाळगोपाळांना सुद्धा आनंद मिळेल. बाळकृष्णाचा पोशाख शक्यतो पिवळ्या रंगाचा असावा, कारण पिवळा रंग बाळकृष्ण आणि श्रीहरी विष्णू यांना अतिशय प्रिय आहे. यानंतर चंदनाचा गंध लावायचा. तुम्ही एकतर चंदनाचा किंवा अष्टगंधाचा गंध मूर्तीला लावू शकता. बाकी हळद कुंकू यामध्ये वर्ज्य मानले जाते. यानंतर एखाद्या सुगंधित अत्तर असल्यास ते सुद्धा लावा. त्याबरोबर जसा आपण आपल्या बाळाची तयारी करतो त्या पद्धतीने बाळकृष्णाची सुद्धा तयारी करून घ्यायची आहे. आता आपल्याला पूजा मांडणीसाठी एखादा पाट किंवा चौरंग घ्यायचा, त्याच्यावरती पिवळ्या रंगाचं आसन ठेवायचं. नसल्यास ज्या रंगाचं असेल, लाल असेल किंवा भगव्या रंगाचा असेल तरीसुद्धा ठीक आहे, हरकत नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये लाल रंग, भगवा रंग, पिवळा रंग हा यांना अतिशय महत्त्व आहे असे म्हटले जाते. बाळकृष्णाची मूर्ती ठेवण्यापूर्वी सर्वात प्रथम पूजेमध्ये आपल्या घरी आपल्याला शंख ठेवावा लागतो, त्यानंतर घंटीसुद्धा ठेवावी लागते. आपल्या देवघरामध्ये आपण जर गाई वासराची मूर्ती घेतलेली असेल तर तीसुद्धा तुम्ही पूजेमध्ये अवश्य ठेवावी, कारण बाळकृष्ण यांना किंवा छोट्याशा कृष्णांना गाई वासराची किती आवड होते हे तुम्हाला तर माहीतच आहे. त्यानंतर फुलांची आरास करून घ्यायची. तुम्हाला जी काही सजावट तुमच्या पद्धतीने करायची असेल ती सुद्धा तुम्ही पाना फुलांनी करून घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला एक वाक्यसुद्धा माहीत आहे की हाती घोडा पाल की जय कन्हैया लाल की, तर आपल्याला असा गजरसुद्धा करायचा आहे. आता आपल्या घरामध्ये लहान मुलाबाळा असतील, त्यांच्याकडे समजा हत्ती, घोडा किंवा गाई यासारखी खेळणी असतील तर ती खेळणीसुद्धा तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता. पण नसल्यास काही हरकत नाही. तुमच्या पूजाघरामध्ये म्हणजे तुमच्या देवघरामध्ये जर हत्तीची मूर्ती असेल, बऱ्याच वेळा आपण अष्टलक्ष्मीचं प्रतीक किंवा गजलक्ष्मी प्रतीक म्हणून सुद्धा हत्ती आपल्या देवघरामध्ये अवश्य ठेवतो. त्यातल्या त्यात हत्ती तुम्ही इथे पूजेमध्ये ठेवला तर सुद्धा अतिउत्तम मानले गेले आहे. त्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे, त्यांना धूपदीपांनी ओवाळून घ्यायचे आहे, फूल अर्पण करून तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. आणि आत्ता आपण म्हणायचे आहे की श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. जन्माष्टमीचे दोन प्रभावी मंत्रसुद्धा आहेत. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणता क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. किंवा अजून एक जो मंत्र तुम्हाला आत्तापर्यंत समजलाच असेल, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. या दोन्हीपैकी कोणता तरी एक मंत्र तुम्ही म्हणू शकता. पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवण्यासाठी तुम्हाला बाळकृष्णाची आवडते पदार्थ नक्की माहीत असतील. लोणी, त्याचबरोबर खडीसाखर, ज्याला आपण मखन मिश्री म्हणतो, तर तुमच्या घरातील जी चहामध्ये वापरता ती साखरसुद्धा तुम्ही नैवेद्यामध्ये ठेवू शकता. फक्त प्रत्येक नैवेद्यावर आठवणीने तुम्हाला तुळशीपत्र ठेवायचे आहे, कारण तुळशीपत्र शिवाय श्रीकृष्णाचा नैवेद्य पूर्ण होत नाही किंवा ते नैवेद्य ग्राह्य धरला जात नाही अशी विशेष मान्यता असल्यामुळे नैवेद्यामध्ये तुम्ही म्हणजे मंजरीसुद्धा ठेवू शकता. आता तुम्हाला माहीत असेल की सुदाम आणि श्रीकृष्ण यांची सांदीपनी आश्रमात शिकत असताना त्यांची किती घट्ट मैत्री झाली होती. ज्यावेळेस श्रीकृष्ण राजा झाले तेव्हा सुदाम त्यांना पोहे घेऊन आले आणि एका पुरसुंडीमध्ये बांधून श्रीकृष्णाने ते सुद्धा आवडीने खाल्ले होते. त्यामुळे येथे आपल्याला सध्या साध्या सुध्या पद्धतीने दही, मीठ, साखर वापरून ते पोहे बनवून नैवेद्य म्हणून घ्यायचा आहे. इथे आपल्याला श्रीकृष्णाची अतिशय साध्या सोप्या पद्धतीने पूजा विधी करायची आहे. त्यामध्ये जिवंतपणा आहे असं आपल्याला वाटत असतं. यामध्ये आपल्याला उगीचच मोठेपणा न करता साध्या सोप्या पद्धतीने सगळं काही श्रद्धेने करायचे आहे. श्रीकृष्णाच्या पूजेमध्ये 56 भोग ठेवले जातात, म्हणजे 56 प्रकाराचे पदार्थ ठेवले जातात. पण आपण तर काही एवढे बनवू शकत नाही, त्यामुळे आपल्या इच्छेनुसार जेवढे आपल्याला ठेवता येतील तेवढे आपण ठेवायचे आहेत. ऋतुमानानुसार जे काही आपल्याला 5 फळे मिळतात ते फळेसुद्धा तुम्ही यामध्ये ठेवायचे आहेत. आता आपल्याला बाळकृष्णांना उचलून पाळण्यामध्ये ठेवायचे आहे. आपण बाळकृष्ण यांना पाळण्यात ठेवल्यानंतर मोबाईलवर किंवा तुम्हाला येत असेल तर 1-2 पाळणे म्हणून घ्यायचे आहे. त्यानंतर पुन्हा बाळकृष्णांना धूपदीपांनी ओवाळून त्यानंतर तुमचा घंटेचा नाद करावा, जेणेकरून जन्मोत्सवाचे वातावरण निर्माण होईल. आपल्या घरातील जेवढी जोडपी असतात किंवा घरातील जेवढी सदस्य असतात त्यांनी सगळ्यांनी बाळकृष्णाला झोका अवश्य द्यावा. सगळ्यात शेवटी धूप लावावा किंवा कापूर आरती लावावे. तुम्हाला श्रीकृष्णाची आरती येत असेल ठीक, नसेल काही हरकत. त्यानंतर काही पठण करायचं असेल, श्रवण करायचे असेल तर अवश्य श्रवण करा. आता बाळकृष्णाला आपल्याला पाळण्यामध्ये रात्रभर ठेवायचं नसतं. एकदा की पाळणा म्हणून झाला की घरातल्या कोणत्याही एका सदस्याने ती मूर्ती हळूच काढून घ्यायची आणि नंतर पुन्हा ज्या जागेवर आपण पूजा केली होती तिथे ठेवून द्यायची. बालवयापासून अतिशय खोडकर असणारे श्रीकृष्ण साक्षात भगवान श्रीहरी विष्णूचा आठवा अवतार आहे. त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत.
प्रेम कसं करावं, खरी मैत्री कसे काय असते, सहानुभूती कशाला म्हणतात, नीतिमत्ता, धर्माचरण यासारख्या मूल्यतत्व, राजकारणातले डावपेच किंवा खरी श्रद्धा काय असते हे सुद्धा आपल्याला श्रीकृष्ण श्रीहरिरूपी विष्णू यातून शिकवतात. समजा एखादी व्यक्ती, एखादी वस्तू, एखादी गोष्ट आपल्याला खूप आवडीची आहे, पण धर्माच्या रक्षणासाठी अशा गोष्टीचा त्याग करण्यात आलं तरी पण हे बेहतर पण धर्म पाहिला आहे आपल्याला श्रीकृष्णाकडून शिकायला मिळते. त्यामुळे श्रीकृष्ण ज्येष्ठ जन्माष्टमीची पूजा मध्यरात्री 12 वाजता अवश्य करावी. आता यामध्ये श्रावणी सोमवार आलेला आहे, तर आपण श्रावणी सोमवारी संध्याकाळी उपवास सोडतो, तर कृष्ण जन्माष्टमीचा उपवास दिवशी आपल्याला रात्री श्रीकृष्णाची पूजा विधी झाल्यानंतर उपवास सोडायचा आहे. ज्याला शक्य नसेल त्यांनी सोमवारच्या दिवशी सोमवारचे व्रत ज्या पद्धतीने सोडतात त्या पद्धतीने सोडलं तरीसुद्धा चालेल. पण बरेच जण असे म्हणतात की एवढ्या मध्यरात्री कुठे काय आपण जेवण करणार, त्यापेक्षा हा उपवास तसाच सुरू ठेवावा. आणि सकाळी म्हणजे गोपाळकाल्याच्या दिवशी सकाळी आपली अंघोळ वगैरे झाल्यानंतर नेहमीच्या वेळेमध्ये जेव्हा आपल्याला स्वयंपाक होतो तेव्हा पुन्हा एकदा पूजा करून ही पूजा काढल्यानंतर उपवास सोडतात. ज्याला जमेल तसे त्या पद्धतीने तुम्ही उपवास करून हा उपवास सोडू शकता. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव श्रीकृष्ण टाईप करा. हर हर महादेव. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. धन्यवाद.